जाणीवपूर्वक शिवरायांची बदनामी करण्याचा डाव आहे राहुल सोलापूरकर यांच्या यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जातेय राष्ट्रवादी आमदार अमोल मिटकरी यांनी ही मागणी केली आहे असला वाचाळपणा महाराष्ट्र खपून घेणार नाही काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी देखील हल्लाबोल केलेला आहे टीका केलेली आहे राहुल सोलापूरकर यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि त्याच वक्तव्यावरती अमोल मिटकरी हे देखील आक्रमक झालेले आहेत काँग्रेसचे नेते देखील आक्रमक झाले आहेत शिवाजी महाराजांचा इतिहास हा गमतीने नाही तर गांभीर्याने घेण्याची गरज असताना अशा प्रकारे अपने कर चुकी। नावाचा बुरुजच दिवाळी अस्तित्वात नाही असे अकलेचे तारे तोडण्याची हिंमत सोलापूरकर नावाच्या एका विकृताची झाली कशी महाराष्ट्र सरकारला विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब आदरणीय दादा त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी आपल्याला विनंती आहे की या नराधमावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल होण्याकरता आपण निर्देश द्यावेत छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे मराठी माणसाचा जीव किंवा प्राण आहे आणि अशा महापुरुषांच्या बद्दलचं वक्तव्य करणं आणि ते चुकीचं वक्तव्य करणं हे कुणालाही शोभा देत नाही आणि त्यांनी करू नये आणि राज्य सरकारने के किंवा केंद्र सरकारनी असे जे वक्तव्य करणार आहेत त्यांना वठणीवर आणणं गरजेचं आहे त्यांना समज देण्याची आवश्यकता आहे अभिनेता झाला म्हणून तो फार मोठा विद्वान आहे विचारवंत आहे इतिहास तज्ज्ञ आहे असं होत नाही